असल्याने अनेक तक्रारी वीज ग्राहकांकडून होत आहेत. तसेच स्मार्ट मीटरला मोबाईलसारखे रि मीटर रिचार्ज करावे लागणार असल्यामुळे रिचार्ज संपल्यावर तातडीने ग्राहकांची लाईट बंद होणार आहे. तसेच वीज ग्राहकांना वीज देयक येणार नसल्याने की ते किती वीज वापरत याचीही माहिती ग्राहकांना मिळणार नाही. अध्यक्ष महोदय, संपूर्ण भारतात अदानीच्या विद्युत मीटरनं स्मार्ट मीटरना मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे. या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता. तसेच विधिमंडळाच्या अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यात स्थगिती दिली होती.
मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे.
या संदर्भातील पत्र बेस्ट प्रशासनाने आम्हास दिले होते.
या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता.
परंतु असे असतानाही निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडनं स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यात स्थगिती दिली होती.
तसेच विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे.
या संदर्भातील पत्र प्रशासनाने आम्हास दिले होते.
या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता.
परंतु असे असतानाही निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडनं स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यात स्थगिती दिली होती.
तसेच विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे.
या संदर्भातील पत्र प्रशासनाने आम्हास दिले होते.
या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता.
परंतु असे असताना निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडनं स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यात स्थगिती दिली होती.
तसेच विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे.
या संदर्भातील पत्र प्रशासनाने आम्हास दिले होते.
या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता.
परंतु असे असताना निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडनं स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यात स्थगिती दिली होती.
तसेच विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे.
या संदर्भातील पत्र प्रशासनाने आम्हास दिले होते.
या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता.
परंतु असे असताना निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडनं स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यात स्थगिती दिली होती.
तसेच विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे.
या संदर्भातील पत्र प्रशासनाने आम्हास दिले होते.
या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता.
परंतु असे असताना निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडनं स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यात स्थगिती दिली होती.
तसेच विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे.
या संदर्भातील पत्र प्रशासनाने आम्हास दिले होते.
या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता.
परंतु असे असताना निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडनं स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यात स्थगिती दिली होती.
तसेच विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे.
या संदर्भातील पत्र प्रशासनाने आम्हास दिले होते.
या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक
परंतु यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांना विरोध दर्शवला. स्मार्ट मीटर विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे. या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांना विरोध दर्शवला. स्मार्ट मीटर विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे. या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांना विरोध दर्शवला. स्मार्ट मीटर विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे. या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांना विरोध दर्शवला. स्मार्ट मीटर विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे. या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांना विरोध दर्शवला. स्मार्ट मीटर विधिमंडळात मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे. या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यापार व्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांना
श्री योगेश सागर.
त्याचा पुनर्विकास करण्यासाठी अध्यक्ष महोदय म्हाडा ही एजन्सी आहे. उपनगर हे मुंबई शहरामध्ये एकोणीसशे सत्तावन्न साली जोडलं गेलं अध्यक्ष महोदय. नाईन्टीन फिफ्टी अगोदरचे म्हणजे माझा जिथे जन्म झाला ते एकोणीसशे अडतीसची मकान आहे, ती इमारत एकोणीसशे अडतीस सालची आहे, ती भाडोत्री इमारत आहे अध्यक्ष महाराज. अशा शेकडो.
शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे. एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे सहा किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे.
शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे.
केवळ चार किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास होत नाहीये.
यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे.
त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातून एकदा पाणी दिलं जातं.
यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे.
मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल असं महापालिका प्रशासन झालेलं आहे.
एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे सहा शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे.
केवळ चार किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास होत नाहीये.
यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे.
त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातून एकदा पाणी दिलं जातं.
यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे.
मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल काम पूर्ण झालेलं आहे.
एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे सहा शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे.
केवळ चार किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातून एकदा पाणी दिलं जातं.
यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे.
मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल असं महापालिका प्रशासन असताना केवळ चार किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास होत नाहीये.
एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे सहा शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे.
त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातून एकदा पाणी दिलं जातं.
यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे.
मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल काम पूर्ण झालेलं आहे.
एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे सहा शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे.
केवळ चार किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा महापालिका सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. एकदा यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे. एकशे दहा किलोमीटर पैकी एकशे सहा शहराला काम उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. पूर्णत्वास यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा महापालिका सोलापूर शहराला.
बोला.
अध्यक्ष महोदय, हा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेले विद्युत पाणी पंप कनेक्शन अर्ज महावितरण कंपनीने ऑनलाईन अथवा ऑफलाईन उपलब्ध करून देणे आवश्यक असताना संबंधित कर्मचारी शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप कनेक्शन घेण्याची सक्ती करीत आहेत.
अध्यक्ष महोदय, हा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
सौर ऊर्जा पंप ही काळाची गरज जरी असली तरी शेती पाणी पुरवठा करणाऱ्या विद्युत पंपाच्या बाबतीत या पर्यायाची यशस्वीरित्या अद्यापही कसोटीवर खरी उतरली नसल्याने आवश्यक असताना महावितरण प्रचलित शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप कनेक्शन घेण्याची सक्ती करीत आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांना शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेले विद्युत पाणी पंप कनेक्शन अर्ज महावितरण कंपनीने ऑनलाईन अथवा ऑफलाईन उपलब्ध करून देणे. अध्यक्ष महोदय, संबंधित कर्मचारी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
न्याय ऊर्जा पंप अधिकार असल्याने गरज जरी असली विद्युत तरी शेती करणाऱ्या विद्युत पंपाच्या बाबतीत या पर्यायाची यशस्वीरित्या अद्यापही कसोटीवर खरी उतरली नसल्याने आवश्यक असताना महावितरण कर्मचारी प्रचलित शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कनेक्शन घेण्याची सक्ती करीत आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांना ही काळातील पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेले विद्युत पाणी पंप कनेक्शन अर्ज महावितरण कंपनीने ऑनलाईन अथवा ऑफलाईन उपलब्ध करून देणे. अध्यक्ष महोदय, संबंधित कर्मचारी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यातील शेतकऱ्यांना ही काळातील पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेले विद्युत पाणी पंप कनेक्शन अर्ज महावितरण कंपनीने ऑनलाईन अथवा ऑफलाईन उपलब्ध करून देणे.
सौर ऊर्जा पंप अधिकार असल्याने गरज जरी असली तरी शेती करणाऱ्या विद्युत पंपाच्या बाबतीत या पर्यायाची यशस्वीरित्या अद्यापही कसोटीवर खरी उतरली नसल्याने आवश्यक असताना महावितरण कर्मचारी शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कनेक्शन घेण्याची सक्ती करीत आहेत.
अध्यक्ष महोदय, संबंधित कर्मचारी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यातील शेतकऱ्यांना ही काळातील पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेले विद्युत पाणी पंप कनेक्शन अर्ज महावितरण कंपनीने ऑनलाईन अथवा ऑफलाईन उपलब्ध करून देणे.
सौर ऊर्जा पंप अधिकार असल्याने गरज जरी असली तरी शेती करणाऱ्या विद्युत पंपाच्या बाबतीत या पर्यायाची यशस्वीरित्या अद्यापही कसोटीवर खरी उतरली नसल्याने आवश्यक असताना संबंधित कर्मचारी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय कनेक्शन महत्त्वाचा मुद्दा आहे करीत आहेत.
अध्यक्ष महोदय,
राज्यातील शेतकऱ्यांना ही काळातील पाणी पुरवठा करण्यासाठी शेती आवश्यक असलेले विद्युत पाणी पंप कनेक्शन पर्यायाची.
देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे. तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नास तर दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
ठीक आहे. आता औचित्यासाठी ऐकून घ्या, बसा.
तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नास तर दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आपण प्रत्येक दिवशी एक तास औचित्य घेणार आहोत. आज आपण अकरा दहाला सुरू केलं, बारा दहा पर्यंत होतं, आता बारा वाजून तेरा मिनिटं झाली आहेत. त्यामुळे उरलेल्या औचित्याचे मुद्दे उद्या घेतले जातील. ठीक आहे.
तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नास तर दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या, बसा. आपण प्रत्येक दिवशी एक तास औचित्य घेणार आहोत. आज आपण अकरा दहाला सुरू केलं, बारा दहा पर्यंत होतं, आता बारा वाजून तेरा मिनिटं झाली आहेत. त्यामुळे उरलेल्या औचित्याचे मुद्दे उद्या घेतले जातील. ठीक आहे. आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या, बसा.
तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नास तर दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आपण प्रत्येक दिवशी एक तास औचित्य घेणार आहोत. आज आपण अकरा दहाला सुरू केलं, बारा दहा पर्यंत होतं, आता बारा वाजून तेरा मिनिटं झाली आहेत. त्यामुळे उरलेल्या औचित्याचे मुद्दे उद्या घेतले जातील. ठीक आहे. आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या, बसा.
तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नास तर दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आपण प्रत्येक दिवशी एक तास औचित्य घेणार आहोत. आज आपण अकरा दहाला सुरू केलं, बारा दहा पर्यंत होतं, आता बारा वाजून तेरा मिनिटं झाली आहेत. त्यामुळे उरलेल्या औचित्याचे मुद्दे उद्या घेतले जातील. ठीक आहे. आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या, बसा.
तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नास तर दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आपण प्रत्येक दिवशी एक तास औचित्य घेणार आहोत. आज आपण अकरा दहाला सुरू केलं, बारा दहा पर्यंत होतं, आता बारा वाजून तेरा मिनिटं झाली आहेत. त्यामुळे उरलेल्या औचित्याचे मुद्दे उद्या घेतले जातील. ठीक आहे. आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या, बसा.
तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नास तर दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आपण प्रत्येक दिवशी एक तास औचित्य घेणार आहोत. आज आपण अकरा दहाला सुरू केलं, बारा दहा पर्यंत होतं, आता बारा वाजून तेरा मिनिटं झाली आहेत. त्यामुळे उरलेल्या औचित्याचे मुद्दे उद्या घेतले जातील. ठीक आहे. आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या, बसा.
तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान पंचवीस एम एल डी, पन्नास तर दिलेलं असलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे
आपण प्रत्येक दिवशी एक तास औचित्य घेणार आहोत. आहे
ते आपल्या मारलेल्या औचित्याचे मुद्दे देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या. बसा.
त्या ठिकाणी आपण किमान पंचवीस एम एल डी पन्नास दिलेलं
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने दोन
घेणार आहोत.
तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे
बारा दहा
देण्याची
ते
देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या. बसा.
त्या ठिकाणी आपण किमान पंचवीस एम एल डी पन्नास दिलेलं
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने दोन
घेणार आहोत.
तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे
बारा दहा
देण्याची आपल्या मारलेल्या औचित्याचे मुद्दे देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
आणि आता पुढे औचित्यासाठी ऐकून घ्या. बसा.
त्या ठिकाणी आपण किमान पंचवीस एम एल डी
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने दोन
सर्व सन्मान्य सदस्यांना यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपाल विभागाद्वारे वितरित करण्यात आली आहे.
पन्नास दिलेलं तरी देखील किमान पंचवीस एम एल डी पाणी जे आहे ते आपल्या मारलेल्या औचित्याचे मुद्दे देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
तसेच सदर पुस्तिका विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे.
ऐकून घ्या.
सर्व सदस्यांनी ही पुस्तिका नीट वाचून घ्यावी.
त्या ठिकाणी आपण किमान पंचवीस एम एल डी पन्नास दिलेलं तरी देखील
सर्व सन्मान्य सदस्यांना यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपाल विभागाद्वारे वितरित करण्यात आली.
राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा पहिला दिवस.
अध्यक्षांनी पण घाबरू नका. सदर पुस्तिका विधिमंडळाच्या
देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे.
मरागळवणी.
संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे.
ऐकून घ्या.
सर्व सदस्यांनी ही पुस्तिका नीट वाचून घ्यावी.
त्या ठिकाणी आपण किमान पंचवीस एम एल डी पन्नास
सचिव आता ठीक आहे.
राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा पहिला दिवस.
मान्य राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावावरील चर्चा आज मंगळवार
अध्यक्षांनी पण मुंबई महापालिकेला
मरागळवणी.
दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस व बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. सदर दोन्ही दिवसांचे कामकाज लक्षात घेता
राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा पहिला दिवस.
पहिल्या दिवशी तीन तास व दुसऱ्या दिवशी मान्य राज्यपालांच्या अभिभाषणावरील एकूण सात प्रदर्शनाच्या प्रस्तावावरील मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या दिनांक सतरा डिसेंबर सत्तारूढ पक्षाला निम्मा वेळ, विरोधी पक्षाला निम्मा वेळ देण्यात येईल.
मरागळवणी.
प्रस्तावांचे काम प्रस्तावकांच्या भाषणासाठी पंधरा मिनिटे देण्यात येतील व प्रस्तावाला पाठिंबा देणाऱ्या अनुमोदकांना प्रत्येकी दहा मिनिटे देण्यात येतील.
राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा पहिला दिवस.
ज्या सन्मान्य सदस्यांना चर्चेत भाग घ्यावयाचा आहे त्यांनी आपली नावे आपल्या पक्षाच्या प्रतोदामार्फत माझ्याकडे दहा मिनिटांत पाठवावी. नावे प्राप्त झाल्यानंतर भाषणावर केवळ भाषणावर वेळेचे बंधन घालावे काय याचा विचार करता येईल.
राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा पहिला दिवस.
या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावास सदस्यांकडून काही सुधारणा सुचवण्यात आल्या आहेत. सुधारणांची एकत्रित यादी माननीय सदस्यांना वितरित करण्यात आली आहे. सन्मान्य सदस्य ॲडव्होकेट पराग अळवणी, विधानसभा सदस्य यांनी चर्चेला सुरुवात करावी.
प्रदर्शनाच्या प्रस्तावास सदस्यांकडून काही सुधारणा सुचवण्यात आल्या आहेत.
चला परागजी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी त्या अभिभाषणाच्या निमित्ताने सर्वप्रथम माननीय राज्यपाल महोदयांचे मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो.
सुधारणांची एकत्रित यादी माननीय सदस्यांना वितरित करण्यात आली आहे. सन्मान्य सदस्य पराग अळवणी विधानसभा सदस्य यांनी चर्चेला सुरुवात करावी. प्रस्तावास सदस्यांकडून काही सुधारणा सुचवण्यात
अध्यक्ष महोदय,
चला परागजी.
आल्या आहेत.
अध्यक्ष महोदय, या अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी त्या अभिभाषणाच्या
यादी माननीय सदस्यांना वितरित करण्यात आली आहे.
खाली बसा.
निमित्ताने सर्वप्रथम अध्यक्ष महोदय,
सदस्य
अहो खाली बसा, बोलू बोलला नाही, खाली बसा.
माननीय
चर्चेला सुरुवात करावी.
अध्यक्ष महोदय,
अहो तुम्ही एक चालू केल्यावर सगळा सभागृह चालू होणार, खाली बसा. परागजी बोला आपण.
अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर या चर्चेमध्ये सर्वप्रथम राज्यपाल महोदयांचे मी आभार मानतो.
खाली बसा. ठीक आहे, चर्चेनंतर देतो, बसा. चर्चेनंतर देतो.
आणि अध्यक्ष महोदय, या नवीन
अहो तुम्ही एक चालू केल्यावर सगळा सभागृह चालू होणार, खाली बसा.
विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर
परागजी बोला आपण.
राज्यपाल महोदयांनी सर्वप्रथम सर्व सदस्यांचे या चर्चेमध्ये
अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर
ठीक आहे, चर्चेनंतर देतो, बसा.
सर्वप्रथम अभिनंदन केले आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय राज्यपाल महोदयांचे
चर्चेनंतर देतो.
अध्यक्ष महोदय, या नवीन
आभार मानतो. आणि
अहो तुम्ही एक चालू केल्यावर सगळा सभागृह चालू होणार, खाली बसा.
विधानसभेच्या निवडणुकीच्या माननीय राज्यपाल महोदयांनी राज्यपाल महोदयांनी
परागजी बोला आपण.
अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर
नवनिर्वाचित मुख्यमंत्री सदस्यांचे या चर्चेमध्ये मुख्यमंत्री अभिनंदन केले आहे.
ठीक आहे, चर्चेनंतर देतो, बसा.
मी आपल्या सर्वांच्या पवार साहेबांचे
चर्चेनंतर देतो.
अध्यक्ष महोदय, या नवीन
आभार मानतो, ही अभिनंदन केले आहे. मी सुद्धा
अहो तुम्ही एक चालू केल्यावर सगळा सभागृह चालू होणार, खाली बसा.
सर्वांचे अभिनंदन करतो. नवनिर्वाचित मंत्री महोदयांचे या ठिकाणी अभिनंदन करतो.
परागजी बोला आपण.
अध्यक्ष महोदय, एक जबरदस्त असं मताधिक्य घेऊन हे नवीन सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि या
ठीक आहे, चर्चेनंतर देतो, बसा. चर्चेनंतर देतो. अहो तुम्ही एक चालू केल्यावर सगळा सभागृह चालू होणार, खाली बसा.
सर्वांचे माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामधील सर्व मुद्दे आपण पाहिले आणि कशा पद्धतीने राज्य सरकारने एक महाराष्ट्र राज्याच्या प्रगतीसाठी विविध योजना, विविध निर्णय घेतले आहेत, त्याचा उहापोह या अभिभाषणामध्ये झाला आहे.
परागजी बोला आपण. ठीक आहे, चर्चेनंतर देतो, बसा. चर्चेनंतर देतो.
आणि एका अर्थाने नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये माननीय महाराष्ट्राच्या जनतेने सुद्धा या सर्व मुद्द्यांवर आणि कशा पाठिंबा दर्शवत हे प्रचंड मताधिक्य महायुतीच्या सरकारला दिलं.
तुम्ही एक चालू केल्यावर सगळा सभागृह चालू होणार, खाली बसा. परागजी बोला आपण. चर्चेनंतर देतो.